नमस्कार मंडळी, मी ajita. मंडळी, रत्नागिरीच्या पॅथॉलॉजिस्ट या डॉक्टर स्मृति गुर्जर प्रभुदेसाई मॅडम, ज्यांच्या स्वतःच्या दोन लॅब आहेत. घरी लहान मुलगी, आपलं कुटुंब आणि या दोन लॅब या सर्वांचं समीकरण त्या कशा जुळवून आणतात, कोणत्या Blood Tests महिलांनी नियमित केल्या पाहिजेत, महिलांनी आपली काळजी कशी घेतली पाहिजे, हे सर्व जाणून घेण्यासाठी आज आपण त्यांना भेटायला आलो आहोत. मंडळी, मला खात्री आहे मॅडमकडून आपल्याला अमूल्य माहिती मिळणार आहे. त्यामुळे हा ब्लॉग तुम्ही नक्की व्यवस्थित पहा आणि तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. Hello madam.
Hi ma'am, Ajita madam, please please please, या या या. काय म्हणताय?
Thank you madam, thank you. नमस्कार मंडळी, मी ajita. आज आपण आलो आहेत रत्नागिरीच्या पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर स्मृति गुर्जर प्रभुदेसाई मॅडम यांच्याकडे. मॅडम नमस्कार.
नमस्कार मॅडम.
मॅडम, आता तुमची ओळख करून द्या.
सो नमस्कार ऑल the audience. Actually आज मॅडमनी मला हे ऑपॉर्च्युनिटी दिलेलं आहे, तर मला खूप खूप म्हणजे I am really happy about it. तर I I am doctor Smruti D Gurjar, माहेरून आणि इकडे आल्यावरती प्रभू देसाई. मी पॅथॉलॉजिस्ट आहे बाय प्रोफेशन आणि मी I am from Bangalore originally आणि इकडे मी लग्न करून आले आणि माझं सगळं एज्युकेशन म्हणजे स्कूलिंगपासून कॉलेज आणि मग एम बी बी एस बँगलोरला झालं. मग माझं लग्न झालं आणि लग्नानंतर मी पोस्ट ग्रॅज्युएशन करायला बेळगामला दोन वर्ष गेले, त्याच्यात जे पॅथॉलॉजीमध्ये केलं ते, आणि मग इकडे येऊन मी लॅब सुरू केलं.
मंडळी, मॅडमचं लहानपण अगदी शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्या बँगलोर शहरामध्ये राहिलेल्या असल्यामुळे इंग्लिश भाषेशी जास्त संबंध आला. त्यामुळे मराठीमध्ये बोलताना बरेचदा त्या इंग्लिश शब्द किंवा वाक्य बोलतात. त्यांच्याबरोबर काही वर्ष मी काम केलं आहे, त्यामुळे मला हे पूर्ण माहीत आहे. तुम्हीसुद्धा समजून घ्याल याची खात्री आहे. त्यांचा मराठी बोलण्याचा टोनसुद्धा तुम्हाला समजेलच. मॅडम, तुम्ही लॅब कधी सुरू केलात?
तर लॅब मॅडम मी ट्वेंटी सिक्स्टीन म्हणजे दोन हजार सोळामध्ये सुरू केलेलं माझ्या सासऱ्यांच्याच हॉस्पिटलमध्ये, जे खाली बंदर रोडला, जे आता पण आहे.
अच्छा, खाली आहे. बरोबर. आहे.
आणि ही इकडे आम्ही शिफ्ट झालो ट्वेंटी ट्वेंटीमध्ये, ही लॅब चालू केली.
बरोबर. अच्छा.
सो आता माझी दोन्ही लॅब चालू आहे.
चालू आहे. मग हे कसं मॅनेज करता?
मॅडम, मी अ, रत्नागिरी असं छान शहर शहर आहे की हे असं दोन लॅब मॅनेज करता येतं.
बरोबर. हो, हो. हो.
म्हणजे इकडून तिकडे जायला फार वेळ नाही लागत.
बरोबर.
प्लस मला स्टाफ भरपूर छान आहे माझा आणि आता टेक्नॉलॉजी is so good की मला त्याचा उपयोग फार छान करून घेते मी आणि तसं मी मॅनेज करते.
बरोबर. अगदी. हो, हो. बरोबर. खूप मॅडम म्हणाल्या त्याप्रमाणे खरंच टेक्नॉलॉजीमध्ये इतकी इम्प्रूव्हमेंट दिवसेंदिवस होत आहे. कारण मी नाईन्टीन नाईन्टी सिक्सला जेव्हा लॅबला वर्क करू लागले, तर तेव्हा आम्हाला मायक्रोस्कोपी खूप करावी लागायची. म्हणजे आता जो सेल काउंटर वगैरे आहे त्याच्यामुळे काम इतकं इझी झालेलं आहे, तर तेही खूप तुम्हाला उपयोगी पडते. म्हणजे दिवसेंदिवस इतक्या छान छान मशिनरी येतात आहेत की ज्याच्यातून आपण पटापट टेस्टिंग करू शकतो आणि रिझल्ट लवकर देऊ शकतो.
येस, अगदी बरोबर मॅडम, तुम्ही सांगितलेलं अगदी बरोबर आहे. आता टेक्नॉलॉजीची वापर इतकी छान होतीये आणि त्याच्याबरोबर we have to walk hand in hand.
Absolutely.
तेव्हा मग आमचं काम अ, चांगलं पण होतं, एफिशियंट पण होतं.
निश्चितच. मॅडम, मेडिकल फील्डमधलं सर्वात सेन्सिटिव्ह पार्ट जर कुठला असेल तर पॅथॉलॉजिस्ट. की पॅथॉलॉजिस्टचा रिपोर्ट जाईल किंवा ब्लडमध्ये काय बाबा प्रॉब्लेम आहे हा आपल्याला इन्व्हेस्टिगेशनमधून कळतो आणि त्यावरच वे ऑफ ट्रीटमेंट सुरू होते. तर अशी घाईघाईने कधी कधी रिपोर्ट द्यायचे असतात, इमर्जन्सी रिपोर्ट कधीतरी द्यायचे असतात, तर त्यावेळी तुम्ही काय करता?
सो मॅडम, आमच्या फील्डमध्ये as you rightly said, it is very important की आम्ही रिपोर्ट्स एफिशियंटली आणि करेक्ट रिपोर्ट्स देऊ, Because त्याच्यावरतीच पुढचं ट्रीटमेंट अवलंबून असतं, पुढचं काय इन्व्हेस्टिगेशन्स बाकी करायचे असतात ते अवलंबून असतं.
बरोबर. चांगलं. बरोबर, बरोबर.
तर mostly we do not hurry. म्हणजे कितीही वेळ लागला, पेशंटला आवडलं नाही आवडलं किंवा डॉक्टरांना पण जर का ह्याचं अ, हे वाटत असेल की बाबा वेळ काढतात, it is okay, पण आम्ही आमचं काम व्यवस्थित करून देतो.
बरोबर. बरोबर. हो, हो. Absolutely.
But when it comes to emergency reports, we make sure की ते प्रायोरिटी, टॉप प्रायोरिटी देऊन ते आधी सगळं त्याचं प्रोसेस करायचं आणि अ, मी ते आधी सगळं बघते. म्हणजे जे काय मायक्रोस्कोपी लागतं किंवा जे काय प्रोसेसिंग त्याचं लागतं, आम्ही बाकीचं बाजूला ठेवतो.
बरोबर. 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 हो.
मी हे सांगते तुम्हाला ब्लंटली. आणि ते जे प्रायोरिटी सॅम्पल आणि एमर्जन्सी सॅम्पल आहे ते सगळे त्या कामाला लागतात.
बरोबर.
सो what हॅपन्स, जेव्हा चार पाच जण एक सॅम्पलवरती लागतात तर त्याचा टर्न अराउंड टाईम पण कमी होतो आणि ते रिपोर्ट जास्त लवकर जातं.
बरोबर. कमी होतो.
So that is one thing that we do here.
बरोबर आहे. बरोबर. मॅडम, एक खूप अ, आपल्यातला सेन्सिटिव्ह प्रश्न बायकांमधील मोस्टली, की तुमची मुल बाळ लहान असल्यापासून तुमची लॅब सुरूच आहे. जे काही ते दोन तीन महिने तुम्ही सुट्टी घेतलात ती तेवढीच. तर मुलीबाबतच्या सगळ्या जबाबदाऱ्या तुम्ही खूप छान हँडल करत असता, प्रश्नच नाही, मी स्वतः पाहिलंय. तर हे सगळं तुम्ही ही केमिस्ट्री सर्व कशी जुळवून आणता, लॅब आणि घर, बाळ हे सर्व?
सो तुम्ही सांगितलेलं अगदी बरोबर आहे. हे एक खूप सेन्सिटिव्ह टॉपिक आहे आणि this also might be a reason where many women are forced to quit their jobs.
or they are not able to work or fulfill their dreams.
Yes.
मी मान्य करते. आता माझा जे प्रोफेशन आहे, लकीली it is since मी माझा लॅब चालवते, एक असं आहे की माझा टायमिंग मी स्वतः ठरवू शकते.
बरोबर. ठरवू शकते.
Even though it is it is not an emergency field, पण ऑफकोर्स आमच्याकडे सॅम्पल्स असे येतात.
हो.
मग तसं असताना मग मी ते मॅनेज करते कसं ते पण मी सांगते. पण मोस्टली मी माझ्या मुलीच्या अराउंड हर शेड्यूल मी माझा शेड्यूल बनवते, Which is again difficult, पण त्याला काही इलाज नाही.
ठरवते. yes.
दुसरी गोष्ट म्हणजे my spouse is very supportive. ते खूप करतात. म्हणजे मला जेव्हा खूप काम आहे, ते तिची जबाबदारी ते घेतात.
बरोबर. ते घेतात.
तर असं आमचं दोघांचं you know equally मिळून आम्ही तिला बघतो, because आम्ही दोघे पण डॉक्टर्स आहोत आणि असं जेव्हा एकमेकांना सपोर्ट करून तिला आम्ही बघतो म्हणून ते जमतंय. आणि थर्डली आमच्या घरी सासू सासरे माझे, ते पण खूप सपोर्टिव्ह आहेत आणि ते खूपदा मी त्यांना सासूबरोबर, माझे सासूबाई आहेत, ते आता रिटायर्ड आहेत स्टेट बँक ऑफ इंडियामधून, सो ते बघतात, ते नेहमी खूप सपोर्ट करतात.
बरोबर. हो, हो.
आणि एस्पेशली कोविडच्या वेळी जर का ते नसतात तर मग I don't think की मला हे एवढं पण लॅब चालू ठेवणं शक्य होतं.
लॅब चालू होतं.
नाहीतर मी तिला सगळीकडे घेऊन फिरायचे माझ्याबरोबर आणि ती तसं येऊन म्हणजे तिला काहीतरी खेळ आण, तिला काहीतरी कशात तरी रमव, मग मी ते पाच दहा मिनटं काम करणार. Of course it was a struggle, but it is not impossible. तर I want to like tell all the women out there की तुम्ही जर का ठरवलं की मला काहीतरी करायचंच आहे, तुम्हाला जे काही हेल्प मिळतं ते एक घ्या आणि दुसरं you can do it.
ॲब्सोल्युटली.
म्हणजे तुमची मुलं तुम्हाला समजून घेतील हे एवढं मला खात्री आहे.
मला तेच सांगायचंय मंडळी की मॅडम बोलल्या की ते स्ट्रगल आहे पण ते इम्पॉसिबल नाहीये. कोणतीही गोष्ट इम्पॉसिबल नसते, ती आपण पॉसिबल करू शकतो. कधी? जेव्हा आपलं विलिंग असेल, आपल्याला एखादी गोष्ट करायचीच आहे हे जर आपली आपल्याबद्दलची खात्री असेल किंवा ते डेस्टिनेशन आपल्याला गाठायचं आहे हे जर आपलं निश्चित असेल तर आपण ते करू शकतो. मंडळी, स्त्री खूप काही करू शकते, पण जर तिला तिच्या कुटुंबाची साथ मिळाली तर ती निश्चितच अगदी काहीही करू शकते. बरोबर? मॅडम खूप भाग्यवान आहेत, त्यांना त्यांच्या कुटुंबाची खूप साथ मिळते आहे. मंडळी, आपल्याकडे एवढ्या छान पॅथॉलॉजिस्ट आहेत, त्यांच्या घरातलं बॅक बॅकग्राऊंडसुद्धा डॉक्टर हे आहे, त्याच्यामुळे मेडिकल फील्डमध्ये सतत कितीतरी वर्ष राहिल्यामुळे मॅडम आपल्याला खूप गोष्टी सांगू शकतात, त्यांच्याकडे खूप सारा खजिना आहे. तर आपण आपल्यासाठी मॅडमना एक विनंती करूया की तुमच्याकडून असा महिलांसाठी खूप छान संदेश द्या. मॅडम, तुम्हाला आमच्यासाठी जो काही संदेश द्यायचा असेल तर तो तुम्ही द्या, तो आमच्यासाठी खूप प्रेशियस असणार आहे.
Yes, thank you so much ma'am, thank you.
सो नमस्कार मंडळी. मला my main message for women is divided into few points. तर फर्स्ट पॉईंट आहे की आम्ही मल्टी डायमेन्शनल रोल्स प्ले करतो, ह्याच्यात काही वादच नाही. We are mothers, we are daughters, we are daughter in laws and we are also professionals. हे जेव्हा आम्ही सगळे रोल फुलफिल करतो ना, त्याच्यात कुठेतरी आमच्याबद्दल आमचं हेल्थ कुठेतरी राहून जातं. We do not bother too much about our health. आम्ही इतकं, we are so busy की सगळ्यांचे नीड्स फुलफिल करत आम्ही इतके बिझी होऊन जातो की आम्ही स्वतःचे नीड्स कधी पुढे ठेवत नाही. So this is something that I want to address because मी एक खूप चांगलं सेईंग वाचलं होतं कुठेतरी की you might have hundred problems, but if you have a health problem, then you have only one problem. तुम्ही जर का हेल्थ तुमचं चांगलं ठेवत नाही, तर तुम्ही हे बाकीचे रोल्स कसं फुलफिल करणार आहे? There are so many dependents on you. Maybe your in-laws are not well, your parents are not well, you have small children. तर हे सगळे तुमचे डिपेंडंट्स आहे, म्हणजे तुमच्यावरती डिपेंडंट आहे. आणि जर का तुम्ही तुमचं स्वतःचं हेल्थ जर का बघितलं नाही, मग how will you look after them? So that is the first thing. तुम्ही, I am not saying की तुम्ही हे सगळं सोडून फक्त स्वतःकडे बघा, असं नाहीये. पण तुम्ही ट्वेंटी फोर आवर्समध्ये नक्की अर्धा तास स्वतःसाठी काढू शकता. Be it five minutes meditation, be it ten minutes exercise, let it be five minutes, even five minutes walking, किंवा स्वतःसाठी अर्धा तास एक पेज बुक वाच, पेज एक पूर्ण बुक नाही पण बुकमधलं कुठलं तरी एक पेज वाचायचं चांगलं, किंवा चांगलं काहीतरी व्हिडिओ बघायचं, चांगलं गोष्ट ऐकायचं, असं काय काय तुम्ही स्वतःसाठी थोडं एक अर्धा तास काढलं तरी खूप आहे दिवसातून. सेकंड ऑफ सेकंड पॉईंट असं आहे की तुम्ही तुम्हाला जेव्हा काहीतरी सिमटम्स येतात हेल्थचे, प्लीज त्याला इग्नोर करू नका. म्हणजे आता आज कोणाला तरी शंभर ताप आला, एक डोलं घेतले की झालं, उठ पुढचं पुढे बघूया, असं करू नका. You please make sure that it is nothing to be worried about. You visit the doctor, you take all the prescribed medicines. म्हणजे इत इत म्हणजे ह्या पॉईंटपर्यंत आणू नका की तुम्हाला खरंच जाऊन ॲडमिट व्हायची वेळ येते. आणि most of us, including me, मी सांगते एटी पर्सेंट हेच करतो. आम्हाला इतकं सगळं रिस्पॉन्सिबिलिटीज आम्हाला फुलफिल करायचे असतात की आम्हाला थोडंफार जरी हेल्थ प्रॉब्लेम झाला तर आम्ही आधी ते इग्नोरच करतो आणि अंगावरच काढतो. तर ते प्लीज करू नका. आणि third thing what I want to say is तुमचं मंथली मंथली जे काय, मंथली नको, once in six months I request that all of you please do all your checkup, all your blood test आणि पॅप स्मिअर्स. हे म्हणजे especially for those who are thirty five above, हे तुम्ही regularly once every six months करत राहा. कारण खूप गोष्टी अशा आहेत की ते ब्लड टेस्टमध्ये कॅच होऊन जातं even before you develop symptoms, आणि त्याच्यावरती लवकर ट्रीटमेंट घेतलं की तुम्हाला कळणार पण नाही की तुम्हाला तो आजार होता.
So I request all the women out there की एव्हरी सिक्स मंथ्स स्वतःसाठी किंवा तुमच्या बर्थडेच्या दिवशी स्वतःला गिफ्ट द्या की मी आपलं हेल्थचं सगळं चेकअप आज करणार आहे. म्हणजे तुम्ही तुम्हाला विसरायला पण होणार नाही and it will be like a gift to yourself. And fourth and the final point is your mental wellbeing. This is very less talked about. आणि थोडंफार काहीतरी झालं म्हणजे सपोज there is a म्हणजे खूप एन्झायटी आली किंवा you know खूप पॅनिक अटॅक भरपूर जणांना विदाऊट रिझन होतं आणि दुसऱ्याला कोणाला तरी सांगायला गेलं की हे ह्याच्यात काय आहे, तू काय नाही, तू जरा रेस्ट घे, होईल होईल सगळं. If you do not feel fine even after that, I would suggest seek help. Do not ignore these signs because as I said, तुम्ही आधी you know you are first important. तुम्ही चांगले राहिलात तर you can look after all the other people, then you can you know fulfill all your roles. So these four points I request all women की तुम्ही प्लीज हे चार गोष्टी प्लीज लक्षात ठेवा.
मॅडम, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. साधारण या Blood Tests आहेत ना, या साधारण किती महिन्यांनी आपण Blood Tests केल्या पाहिजे आणि कोणत्या महिलांसाठी?
सो महिलांसाठी I would say की थर्टी फाईव्ह एजच्या कमी असतील तर at least once a year. त्याच्यात सी बी सी म्हणजे आमचं कम्प्लीट ब्लड काउंट, त्याच्यात हिमोग्लोबिन येतं, आमचं डब्ल्यू बी सी काउंट येतं, प्लेटलेट्स येतं. Main problem of women is hemoglobin because आमचा मंथली पिरियड जेव्हा चालू असतं ना तेव्हा कोणाला तरी कमी होतो, कम कोणाला तरी जास्त होतो, पण that definitely makes a difference on the hemoglobin. So त्याच्यावरती फोकस म्हणजे you have to make sure की तुमचं हिमोग्लोबिन चांगलं आहे. सो सी बी सी करणं महत्त्वाचं आहे. Second is urine routine. Urine routine because we are prone for infections as women. Anatomically आमचं स्ट्रक्चरच असं आहे की आम्हाला इन्फेक्शन परत परत होण्याची चान्सेस जास्त असते कम्पेअर्ड टू मेन. सो आम्हाला ते पण एक बघावं लागतं. थर्डली शुगर. आमचं रँडम शुगर आजकाल कसं आहे, आधीसारखं नाही राहिलं आहे की आम शुगर म्हणजे पन्नासीच्या वरच येतं किंवा you know those are fifty plus. आधी तसं होतं पण आता तसं नाही आहे. It is a lifestyle disorder. आता even thirty years and above or thirty years below also I have seen twenty eight twenty nine year old patients sugar. तर ते तुम्ही आधीपासूनच तुम्ही केलं तर you can come to know की तुम्हाला आहे का नाही, कारण त्याचे सिम्पटम्स खूप लेट येतात आणि आधी शुगर वाढते, तर तुम्ही ते आधी केलं तर ते चांगलं आहे. आणि फोर्थ is lipid profile. आता हे लिपिड प्रोफाईलचं I really want to tell this because मी भरपूर भरपूर पेशंट्स रोज बघते आणि असं नाही आहे आउट ऑफ टेन पेशंट्स जर का आठ जणांनी लिपिड प्रोफाईल केलं त्याच्यातले सहा जणांचं कोलेस्ट्रॉल दोनशेच्या अबाव असतं आणि त्यांचा एजचा काही संबंध नसतं. आधी पण असंच होतं की कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराईड्स किंवा lipid that is an old age disease. आता तसं काही राहिलं नाही आहे. आमचं लाईफस्टाईलच असं आहे, आम्ही एक्सरसाइज फार कमी करतो, आमचं खाणं खूप वेगळं झालं आहे, बदल झाला आहे, बाहेरून खाणं जास्त झालं आहे. So it is very important की तुम्ही तुमचं कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड्स, मेनली लिपिड प्रोफाईलवरती कीप अ वॉच, because ते तिकडेच आधी कळतं. That is directly related to your blood pressure or not. So आधीच तिकडे तुम्ही ट्रीटमेंट घेतला किंवा तिथूनच आधी तुम्ही ते स्टॉप केलं, ते कोलेस्ट्रॉल वाढणं वगैरे, मग पुढे ते डिझीज जात नाही. So I would say lipid profile. आणि if you have sugar, then you can add a kidney function test, कारण ते युरिया क्रिएट म्हणजे किडनीवरती परिणाम होतो शुगरचा. So you have to keep an eye. आणि लास्ट म्हणजे liver function test. Liver function test optional आहे. ते bilirubin, total direct, S G O T, S G P T, ते तुम्हाला सिमटम्स नसेल कावीळचं, मग ते करायची गरज नाही. पण हे पाच टेस्ट जे मी सांगितलं, एवढं तरी तुम्ही वन्स अ इयर करा. आणि once you are thirty years old, please do a pap smear every year. Pap smear खूप सिम्पल टेस्ट आहे. गायना कुठलं पण म्हणजे तुम्ही go to any gynecologist, they will do it. It's an outpatient procedure. It is mainly to check की तुमचं सर्विक्स हेल्दी आहे का नाही. आणि ते इतकं छान टेस्ट आहे की the first ॲबनॉर्मॅलिटी त्याच्यात जर का डिटेक्ट झालं, तुम्हाला सिमटम्स काही नसतील, पण त्या त्याच्यात जर का ॲबनॉर्मॅलिटी काही पण डिटेक्ट झालं आणि लगेच ट्रीटमेंट घेतली, तर ते पुढे कॅन्सरला प्रोग्रेस होत नाही. I am not saying, I am not trying to scare y'all, I am just trying to give you points on why these tests are important. तर पॅप्समियर जर का तुम्ही एव्हरी इयर करत राहाल, then it is good for you itself, for your own reproductive health.
मंडळी, खूप छान माहिती मिळाली ना? मॅडम खूप हुशार आहेत. मी दोघी सहा वर्ष एकत्र काम केलं आहे. त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांचं समोरच्या व्यक्तीशी वागणं, रिस्पेक्ट देणं, मुळात त्यांच्याकडे असलेली अत्यंत हुशारी आणि कामाबाबतचा कर्तव्य दक्षपणा या सर्वांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आपलं लहान मूल असताना आपलं बरंच लक्ष घरी आपल्या मुलाकडे राहतं. त्यावेळी कोणत्या सोप्या सोप्या गोष्टी आपण करू शकतो आणि मूल लहान असताना सुद्धा आपलं करिअर आपण कसं चालू ठेवू शकतो याबाबत पण त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं. मंडळी, मला खात्री आहे तुम्हा सर्वांना ही माहिती नक्की आवडली असेल आणि या सर्व गोष्टी तुम्ही निश्चितच स्वतःच्या आरोग्यासाठी फॉलो कराल. आपल्याला कुणीही विचारलं की आधी पैसा का आधी आरोग्य, तर कुणीही उत्तर देईल की आधी आरोग्य, कारण ते जर चांगलं असेल तरच आपण पैसे कमावू शकतो, बरोबर? मंडळी, मॅडम यांची संजीवनी लॅब ही रत्नागिरी आरोग्य मंदिर स्टॉपपासून अवघ्या एक ते दोन मिनिटांवर आहे.
Madam, this is for you. Thank you so Thank you so much.
Thank you for this opportunity.
It's my pleasure, madam.
My pleasure.
नमस्कार. आज आपण स्मृती गुर्जर प्रभुदेसाई या मॅडमच्या लॅबला भेट दिली आहे. मॅडमनी महिलांसाठी खूप छान आणि गरजेच्या टिप्स दिल्या आहेत. तुम्हा सर्वांना निश्चित आवडल्या असतील त्या. त्याचा नक्की उपयोग करून घ्या. मॅडमचे खूप खूप आभार आणि तुम्हा सर्वांचे सुद्धा thank you, thank you so much.